नमस्कार मित्रांनो, आपलं चॅनल श्री शिवा एंटरटेनमेंट.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात आपलं चॅनल श्री शिवा एंटरटेनमेंट.
तर मित्रांनो, एंटरटेनमेंटचं चॅनल आहे फुल गॅरंटी. तर मित्रांनो, बिग बॉसचा आजचा होता दुसरा दिवस होता आणि दुसऱ्या दिवसात त्यांनी कालच्या टा कालच्या दिवशी म्हणजे कालचा टास्क जो झाला त्याच्यात त्यांनी माती खाल्ली होती. त्यांनी बजर दाबला नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासमोर संकट आव्हानं वाढत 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 आली. आणि बिग बॉसनी पण काय आव्हान दिलं? रूम हां तीन तास तीन तास
तीन तास तीन तास दिले होते त्यांना, त्याच्यातले फक्त दोनच तास खेळले गेले, म्हणजे शक्यतो खेळले गेले.
तिसरा खेळला गेला नाही. त्यांना का खेळला गेला नाही? कारण की त्यांनी डिसिजनच अनफेअर, पहिल्या टास्कचं डिसिजन पण अनफेअर होतं.
अनफेअर होतं.
काय नेमकी त्यांचं, त्यांना असं वाटत होतं एकमत नव्हतं होत, ते म्हणत होते एकमत होत नाही. त्यांचं ॲक्च्युली एकमत तिथं कसं काय होईल, ज्यावेळेस तुम्ही प्लेअरच व्यवस्थित पाठवले नाही तर कसं काय होईल?
कस काय
तुम्ही प्लेअर पाठवले का? त्यांनी जो तीन मुली तीन मुलांमध्ये एक मुलगी घेतली, त्याच्याऐवजी त्यांनी रोशनला का नाही पाठवलं? माझा बोलण्याचा हेतू हा आहे की रोशन गावाकडचा आहे आणि तो गोण्या पण उचलतो, त्याला प्रॅक्टिस आहे वो जड वजन उचलायची, तर त्याला प्रॅक्टिस असताना त्याला बोलवलं कशासाठी की टास्कमध्ये तू तो हंड्रेड पर्सेंट देऊ शकतो. यांनी टाकलं कुठं त्याला, ज्या ठिकाणी त्याला गरज ते टाकलं आणि ज्या ठिकाणी पाहिलं होतं टाकलं, तर त्याच्यामुळे ते काय पूर्ण टास्क झाला नाही क्लीन.
नाही पाहिजे त्या ठिकाणी त्याला टाकलं आणि ज्या ठिकाणी पाहिजे होता त्या ठिकाणी नव्हतं टाकलं.
बिग बॉसनी रूल दिला होता की तंतोतंत रूम क्लीन पाहिजेत आणि तंतोतंत पाहिजेत, त्याच्यात कुठंच तंतोतंत नव्हता. त्यांचं डिसिजन चुकलं होतं. पण मग आता तिथं काय त्यांनी घेतलं सांभाळून की आता रेशनचं आहे, पण विकेंडच्या वारला त्यांचं रेशन निघणार आहे चांगलं.
आणि मेन म्हणजे त्या प तासला भाऊ बोलतोय त्या तासला त्यांना अजून एक व्यक्ती पण होता पाठवण्यासारखा, सागर करांडे पण होता पाठवण्यासारखा.
तो कोण? हां नाही
सागर करांडेला पण थोडंसं म्हणजे त्यांनी पण स्पीडली केलं असतं, कारण की तिथं स्पीड पाहिजे होता.
स्पीड पाहिला होता पण
आणि जे तब्येतीवाले जे दोघं जण पाठवले ना, ते त्यांचंच वजन त्यांना तोलवत नव्हतं तोलवत नव्हतं, त्यांना सुचत नव्हतं काय करायचं.
त्यांचा स्पीडच स्पीडच सुचतच नव्हतं.
हम्म
बेड इकडं ठेव, चादर व्यवस्थित ठेवायच्या होत्या, त्यांनी बेड लावले, चादर नव्हती लावली त्याच्या.
हम्म आवली आणि ते काम करू शकले असते, पूर्ण क्लीन करू शकले असते, पण काय झालं त्यांना दिमाग नव्हता एवढं चालत त्या ठिकाणी. जर सागर करांडे वगैरे हम्म
आणि तिथं त्यांची एकी एकी पण दिसत नव्हती. हां, एका जणांनी बेड घेतले असते, चादर लावायची, एका जणांनी खालचं रूम घेतला असतं, एका जणांनी पटकन दिवशी जे बॉक्स होते ते उचलले उचलले असते, ते बाहेर काढले, म्हणजे चार जणांनी बिग बॉसनी परफेक्ट दिलं होतं,
वेळ घेतले असते, मग बॉक्स उचलले असते, एकाने खालचं उचललं असतं, म्हणजे फोटो जसं दिसत होतं तस त्या पद्धतीने त्यांना करता आलं असतं.
तंतोतंत दिसलं असतं. त्याच्यानंतर यांचा ब्लेम काय चालू होता बिग बॉसला की तुम्ही टास्क दिला तो त्याचा वेळ आम्हाला कमी पडला, तुम्ही जास्त वेळ का नाही दिला. ते नंतरच्या टास्कला बी तेच केलं त्यांनी की यांनी हंड्रेड पर्सेंट दिलं, हंड्रेड पर्सेंट दिलं.
जे ब बिग बॉस पेक्षा जास्त.
तर मित्रांनो हंड्रेड पर्सेंट तिथं चुकलं होतं त्यांचं,
आणि डिसिजन पण डिसिजन पण आहे ना अनफेअर होता.
अनफेअर डिसिजन. पहिल्याच टास्कला बिग बॉसमध्ये यावेळेस अनफेअर डिसिजन दिला घेतला त्यांनी, एक पण फेअर डिसिजन नव्हता. त्याच्यात काही पोरी अडून बसल्या होत्या, पण सोनाली अडून बसली होती, त्याच्यानंतर रुचिका अडून बसली होती की माझं नाही आहे म्हणून, बाकीचे काय आपल्या जेवणाचा मुद्दा आहे.
आणि नाही, त्यांची ते फेअर करत होते, मग त्यांनी त्यांच्या डिसिजनवर ठाम राहायला पाहिजे होतं, पण तसं काही दिसलंच नाही, ते काही ठाम राहिलेच नाही.
हं. त्यांनी त्यांनी नंतर सोडून दिलं, सोडून दिलं.
हम्म, सोडून दिलं. आणि त्याच्यानंतर दुसरा टास्क झाला, तो झाला भांड्याचा. भांड्याच्या टास्कमध्ये पण यांनी जे प्लेअर जे पाठवायचे होते ते चुकीचे प्लेअर पाठवले. आता त्या ठिकाणी त्यांनी काय करायला पाहिजे होतं, एक मुलगी आणि तीन मुलं पाठवायला पाहिजे होती, तर त्यांनी तसं केलं नाही. तीन मुलं पण होती त्यांच्याकडं, एक तो रोशन पण होता. रोशन पहिल्या टास्कला पाठवलं नाही, त्यामुळे दुसऱ्या टास्कला होता तो, त्याला पाठवलं ते ठीक केलं.
हा, रोशन होता.
दुसरा होता तो जो आपला छोटा प्रभू, प्रभूच्या ऐवजी त्यांनी तिथं पण सागर करांडे पुढे आला होता.
प्रभू.
सागर करांडे नाही तर मग तो एक, अं, त्याचं नाव काय होतं, राकेश, राकेश बापटला त्याला पण पाठवता आला असतं.
राकेश, राकेश बापट.
आणि अजून एक तिसरं, ती जी दिव्या होती, दिव्याच्या ऐवजी त्यांनी एक अजून मुलगा पाठवला असता तर तो टास्क जरा व्यवस्थित झाला असता.
हा नेमकी
कारण की मुलांमध्ये तिथं बॉडीगार्ड होते, त्यांना भांडे पटकन मधून उचलून आणायचे होते, इकडे ठेवायचे होते.
ही ढकलं ढकलत आणत होती. रा, रा, राधा तर पाटील डायरेक्ट असं ढकलं ढकलत आणत होती, म्हणजे तो वेळ वाया जात होता, त्यांचा वेळ तिथं वाया गेला.
हा, ही आणि बादलीनी पाणी आणि हम्म, बादलीनी पाणी द्यायला तिथं पण आहे ना, अं, पटापट पाणी एकाने काढलं असतं आणि पटापट नेलं असतं. म्हणजे बिग बॉसनी टाइम बरोबर दिला होता, खेळता नाही आलं.
पण यांना खेळताच आलं नाही, यांना टीम वर्क टीम व्यवस्थित लावता येत नाही, लावता येत नाहीये.
हम्म, लावता लावता नाही आलं.
तिथं दिव्याला न टाकता तिथं टाकायला पाहिलं होतं राकेश बापटला, तिथं प्रभूला न टाकता तिथं टाकलं पाहिलं होतं.
हम्म. आता त्या प्रभूला ते एवढे भांडे मोठे यांनी पाहिलेले होते, एवढे मोठे मोठे भांडे दिसताय, कोणत्या अँगलनी यांनी त्या प्रभूला तिथे पाठवलं, हा पण माइंड आहे ना.
हम्म. हा, आणि दिव्या तर नंतर पूर्ण थकून गेली यार, डायरेक्ट झोपली होती ती, थकून गेली ती.
हम्म. आणि मग जर जर तुम्हाला खरंच खरंच जर टास्क खेळायचा होता, आता मी जे मेन बोलतो ते, खरंच जर टास्क खेळायचा होता तर मग तुम्ही प्रभूला पाठवलं होतं, मग तिथं अनफेअर निर्णय द्यायचाच नव्हता, फेअर निर्णय द्यायचा होता.
हम्म, फेअर निर्णय द्यायचा होता, तिथं पण फेअर दिला नाही,
हम्म, तिथं पण फेअर दिला नाही. जर तुम्हाला जर जिंकवायचंच होतं मग तुम्ही चांगले प्लेअर पाठवायचे होते ना. आता आम्हाला पहिले चुटका वाटलं पाहताना की नाही आता हे प्रभूला पाठवताय म्हणजे हे टास्क फेअर देतील, पण नंतरून कळालं अरे हे तर अनफेअरच देऊ राहिले.
फेअर देतील,
मग त्या ठिकाणी टास्क पूर्ण करायचा होता, मग तुम्ही हम्म अनफेअर
तर त्यांचा निर्णय होता अनफेअर देणं, पण मग ते ते अनफेअर निर्णय त्यांच्याच गळा गळ्याशी येणार आहे, कारण की बिग बॉसनी नंतर तिसरा टास्क होता तो रद्द केला.
हम्म रद्द केला.
या बिग बॉसला समजलं की हे काय, यांना देऊन टाकावा, मोकळं करावं.
म्हणजे ह्या टायमाला जे घेतलेले काय काही प्लेअर
प्लेअर त्यांना प्लेअर निवडताना आले, निवडताना आले त्यांना.
प्लेअर निवडताना आले. आणि यावेळेस माझ्या मते बिग बॉस मध्ये पाहायला एवढी काही मजा येत नाही, कारण की टास्कच पूर्ण होऊन देत नाहीये.
नाही, टास्क बी पूर्ण नाही, अनफेअर डिसिजन, मग त्याच्यामुळे जी ओढाओढ राहते ना ती नाही.
हम्म अनफेअर डिसिजन आणि ते जे आहे ते प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या घरातलीच हिस्ट्री सांगते काय, आणि एक रड गाणं आणि एक कुठं पळतो ते एक कुठं पळतो ते कालच्या पण व्हिडिओत मी बोललो.
हा नाही नाही, त्याच्यावर तो एक मुद्दाच होता की नेमकी अं, दीपाली सय्यदने राधा राधा पाटीलला ते डायरेक्ट बोलली की लावणी अशी अशी करता बैर बार वगैरे, काय गरज नव्हती बोलायची.
हम्म. हा, ते बोलाय ते ऐकण्यासाठी थोडी बसलेलो आम्ही. तुमचे टास्क जो तेवढा तुम्ही तो वेळ तिथं घातला तेवढा टास्क क्लिअर अँड फेअर खेळले असते तर तो तेवढा वेळ इकडे टास्क मध्ये घातला असता.
आणि आम्हाला माहिती दीपाली पाटील ती ते नाही, त्यांना वेळ तिथं सहा मिनिटं होता.
हम्म.
पण राधा पाटील दीपाली सय्यद बोलल्यानंतर म्हणून राधा पाटील ही मधी जाऊन रडत का बसली होती? समोरासमोर उत्तर द्यायचं, तुझ्या पाठीमागे जर बोललं जातंय, तू तिथं उभी होती,
हा, आणि हो पाठीमागं पण नाही, तो ऐकलं पण ना, जाऊन बोल ना बिंदास.
ऐकलं पण तू पाठीमागे उभी होती, तू डायरेक्टली बोलायला पाहिलं होतं. ती फ्रंट वर येत नाहीये, तिला बोलता येऊ नाही राहिलं, तिला भांडणं करायची नाहीये, ती म्हणती की मी हा
मी आठ दिवसानंतर करल, आठ दिवसानंतर तू टिकली तर करशील ना.
हा मग स आम्हाला प्रश्न पडतो की जर समोरच्या समोर तुला चांगला मोका मिळतोय भांडायचा बोलायचा, तिथं बिग बॉस मध्ये कमी मोका मिळता.
<laughs> हा पण एक प्रश्न येतो ना. आणि एक दुपारी तो प्रोमो दाखवला, तो प्रोमो मध्ये ती दाखवलं की ती पडली, लागलं, हे झालं ते झालं. ती ऍक्च्युली पडलीच नव्हती, ती भांडे घसून भांडे धुवून ती एवढी दमली होती.
हा
फक्त तिच्या तोंडात बळ, बाकी तर अंगात तर ताकद नाही. मी दुपारी एक व्हिडिओ बनवून टाकलेली आहे, ती बघा जाऊन तुम्ही.
काय म्हणजे तिने भांडे घासता घासता ती दमून गेली आणि ती तिथं पडली, तिचे श्वासच घेत नव्हता, एवढं श्वास घेत होती.
हा, म्हणजे एवढे कमजोर प्लेअर बिग बॉस मध्ये.
कमजोर प्लेअर घेतल्यामुळे ना यावेळेस तर अनफेअर डिसिजन तुम्हाला द्यावाच लागतोय.
ठीक आहे, चालेल. आता हा दुसरा दिवस आहे, अजून पुढे पाहू आपण कमजोर आहे का काय आहे की ना.
नाही आता बिग बॉस काय करतील यांच्यासाठी ना एक लुकू टास्क घेऊन येतील, ते भांडे मोठे होतील,
हा. हम्म. आणि ते आम्हाला पाहण्यात म्हणजे सर्वांना पाहण्यात एवढा इंटरेस्ट नसतो.
ते असे मोठे मोठे भांडे ना मोठे
टास्क असे जरा भक्कम आहे. आजचे टास्क होते भारी, आजचे टास्क जरा डोक्याने खेळले असते तर भारी होते.
नाही. अरे बिग बॉसच ते करेल आता.
हम्म.
आई यांच्यासाठी ना लुकू पुकू भांडे घेऊन येतील, चमचे, ताटल्या, असे छोटे छोटे ग्लास, ते खेळणीतले भांडे घासाये, म्हणजे ते टायमिंग तरी मॅच होईल त्यांचं.
हा. बस. मॅच होती.
त्यांना टास्क खेळता येत नाही. असे लोक, असे कंटेस्टंट आहे ज्यांना त्यांचा डिसिजन पण चुकतोय, ज्यांचा त्यांना कोणाला आपला टास्क खेळवायचा आहे तेच त्यांना माहिती नाही आहे. तर अशा प्रकारे बिग बॉस चालू आहे. कोणाला कुठं बोलायचं आहे पटकनी, तिला जर बोललेलं आहे पाठीमागून, तिला समोर उत्तर द्यायचं आहे तर ती आठ दिवसानंतर उत्तर देणार आहे का हो, काही समजत नाही.
हम्म.
पुन्हा गोळगाट्टा आहे.
बघा.
त्यांना ॲक्च्युली ते शिकून आणलेलं वाटतं.
आणि तो सोनवणे आणि ते अजून दोन जण कोण होते रे ते साईडला जाऊन स्कूटरच्या इथं जाऊन बोलत होते, सोनवणे आणि कोण ते, त्यांना काय फक्त लांबून चुगल्या करायला ठेवलंय का?
हा
जाऊन डायरेक्ट भिडा ना तुम्ही तिथं.
आणि मित्रांनो सर्वात भारी म्हणजे प्रभू पूर्ण स्क्रीन म्हणजे कमीत कमी पंधरा मिनिटं पंधरा मिनिटं स्क्रीन घेतोय प्रभू,
नाही त्याचं पटतं आपल्याला, त्याला कोणी काय बोलतो तोंडावर बोलून मोकळा होतो.
तोंडावर बोलतोय तो, टी आर पी देतोय, पंधरा मिनिटं स्क्रीन घेतोय तो छोटा पोरगा, आणि बाकीच्यांना स्क्रीन घेता येत नाहीये, म्हणजे त्यांना बोलताच येत नाही व्यवस्थित. ते फक्त त्यांचं त्यांचं काहीतरी त्यांना असं वाटतं की आपला पचका नको व्हायला. भाऊनी पंधरा मिनिटाची स्क्रीन घेतली दिवसात. तर मित्रांनो असेच नवीन नवीन गोष्टीसाठी तुम्हाला आमचं चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि लाईक पण करावं लागेल.
हम्म.
तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि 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 जरा व्हिडिओ वाटल्यास तर शेअर पण करून टाका. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला एंटरटेनमेंटचे व्हिडिओ घेऊन येत जाऊ.
हा तर.